बोनस आणि स्टॉक स्प्लिटचा डब्बल धमाका, चार वर्षात आठ हजार पाचशे पंचेचाळीस टक्क्यांचा बंपर परतावा तुमच्या पोर्टफोलिओमध्ये आहे का? याबद्दल आपण आता सविस्तर जाणून घेऊया. भारत ग्लोबल डेव्हलपर्स लिमिटेड बी जी डी एलने आपल्या गुंतवणूकदारांसाठी बोनस स्क्यू आणि स्टॉक स्प्लिटची घोषणा केली आहे. या शेअरने कमी वेळात गुंतवणूकदारांना दिलेल्या तुफान परताव्यामुळे तो मल्टीबॅगर ठरला आहे. आता कंपनीने आठ दहाच्या प्रमाणात बोनस शेअर जारी करणार आहेत. याशिवाय एक दहाच्या प्रमाणात स्टॉक विभाजनाचा निर्णय घेण्यात आला आहे. दरम्यान, आज अठरा नोव्हेंबरला सलग बाराव्या दिवशी कंपनीच्या शेअर्सने वरच्या सर्किटला धडक दिली आहे. या कालावधीत कंपनीच्या शेअर्समध्ये अठ्ठ्याऐंशी टक्क्यांची मजबूत तेजी आली आहे. भारत ग्लोबल डेव्हलपर्स लिमिटेडचा हा पहिला बोनस स्क्यू आणि स्टॉक स्प्लिट आहे. भारत global developers bonus skew. कंपनीने आठ दहाच्या प्रमाणात शेअरचा बोनस जारी करण्याची घोषणा केली आहे. याचा अर्थ भागधारकांना प्रत्येक दहा विद्यमान शेअर्समागे आठ नवीन शेअर्स मिळतील. प्रत्येकाची किंमत दहा रुपये दर्शनी मूल्य आहे. हा इश्यू भागधारक आणि नियामक मंजुरीच्या अधीन आहे. तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत कंपनीच्या आठ हजार पाचशे तीन पॉईंट झिरो सात लाख रुपयांच्या मोफत राखीव रकमेतून बोनस शेअर जारी केले जातील. संचालक मंडळाच्या मंजुरीनंतर दोन महिन्यांच्या आत बोनस शेअर्स जमा केले जातील. शेअर स्प्लिटला मान्यता. भारत ग्लोबल डेव्हलपर्स एल टी डीच्या संचालक मंडळाने एक दहाच्या प्रमाणात स्टॉक स्प्लिटलाही मान्यता दिली आहे. यामध्ये दहा रुपये दर्शनी मूल्याचा प्रत्येक इक्विटी शेअर आता प्रत्येकी एक रुपये दर्शनी मूल्याच्या दहा इक्विटी शेअर्समध्ये विभागला जाईल. कंपनीकडून देण्यात येणार लाभांश. यावेळी कंपनी कोणताही लाभांश जाहीर करणार नसून त्याऐवजी कंपनी म्हणाली की बोर्ड आर्थिक कामगिरी आणि ऑपरेशनल गरजांच्या अधीन राहून आगामी तिमाहीत लाभांशांच्या घोषणेवर सक्रियपणे विचार करेल. फक्त तीन वर्षात आठ हजार पाचशे पंचेचाळीस टक्क्यांचा बंपर परतावा. बी एस ईवर भारत ग्लोबल डेव्हलपर्सचा शेअर आज पाच टक्क्यांच्या वाढीसह एक हजार दोनशे दहा पॉईंट चाळीस रुपयांवर बंद झाला. नोव्हेंबर दोन हजार एकवीसमध्ये कंपनीच्या एका शेअरची किंमत चौदा रुपये होती.
ती आज एक हजार दोनशे दहा पॉईंट चाळीस रुपये इतकी आहे. याचा अर्थ त्याच्या गुंतवणूकदारांना केवळ तीन वर्षात आठ हजार पाचशे पंचेचाळीस टक्के बंपर नफा मिळाला आहे. या काळात गुंतवणूकदारांच्या पैशात शहाऐंशी पट वाढ झाली आहे. कंपनीचे कामकाज. भारत ग्लोबल डेव्हलपर्स ही कंपनी पायाभूत सुविधांच्या क्रियाकलापांमध्ये सामील आहे, ज्या अंतर्गत ते मालमत्ता खरेदी करते, विकते आणि पुनर्विक्री करते. कंपनी इमारती, रस्ते आणि संकुलाचे बांधकाम आणि विकास देखील करते. यासह ते कृषी, कापड आणि ग्राहक उपयोगी वस्तू यांसारख्या उद्योगांसाठी उत्पादने आयात आणि निर्यात देखील करते. तर मित्रांनो, तुम्हाला विनंती आहे की आपल्या महाराष्ट्रातील नवनवीन योजना, शासन जी आर, शैक्षणिक माहिती व इतरही माहिती मिळवण्यासाठी आपल्या एम जी मराठी इन्फॉर्मेशन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.